Good morning India. आमच्या कोकणातली सकाळ बघा किती मस्त. <laughs> सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. बघा किती काळोख आहे.
पायन, ए बेटा पायन,
मम्मी.
उठ बच्चा, उठ. 6:15 झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मम्मी.
चला, कॉलेजला जायचं आहे ना?
हो. Good morning mamma. Hello, उठ गई मैं. चला आता आता पटापट आंघोळीची तयारी करूया मस्तपैकी. आज लवकर जायचंय ना कॉलेजला म्हणून. अगं मम्मी, आज नाश्त्याला काय बनवणार आहेस?
अगं राणी, आता फक्त मॅगीच बनवणार आहे. पिऊ, चहा नाश्ता तयार झालेला आहे हा का? मॅगी पण बनवून तयार आहे आणि बाजूला तुझं मिलीचं पण दूध काढून ठेवलेलं आहे. मिलीला गरम दूध पिता येत नाही, त्यासाठी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आईस, मिली म्हणजे माहिती का कोण? ती आमची मांजर.
अगं त्यांना काय सांगते, एवढी मोठी तू मांजरच आहेस.
<laughs> मम्मी, तू पण ना.
झाली बेटा आंघोळ झाली का तुझी?
हो मम्मी.
चला मग आता पटापट तयारी करून घ्या लवकर लवकर हा. मग नंतर बोलशील परत उशीर झालेला आहे करून, मग नाहीतर म्हणशील मला लेट झालं मम्मी. चल लवकर लवकर उरकून घे.
ही बघा, ही आमची डॉली दूध पिते. मिली माहिती का कोण आहे?
अगं मिली म्हणजे सिनियर सिटीजन, या सगळ्यांची आई, आजीबाई. तुला कळत कसं नाही?
हा, हे बघा आता हे लोक कसे खेळतायत. ह्यांना खेळायला आणि झोपायला बघा किती मोठी गादी अंथरावी लागते. माझी सगळी मांजरं इतकी आघाव आहेत ना, मी कॉलेजला निघाली ना की सगळे माझ्या मागणं मला सोडायला येतात आणि मी कॉलेजमधून येताना मला घ्यायला सुद्धा येतात. मी आवाज देते ना, मग माझ्या पाटणं येतात सगळे.
मिली, तुझे चार चार पिली, तू दुधू पिते, त्यांना पण दुधू पाज. कसे तुझ्या मागे पुढे नाचतायत, त्यांना कोण देणार दुधू?
आता वाजलेले आहेत 7:15 सकाळचे, तरी बघा किती धुकं पसरलेलं आहे. मी कॉलेजसाठी रेडी झाली आहे तरी पण अजून धुकं पसरलेलं आहे, एक माणूस दिसत नाहीये. 7:30ला मला घरातनं निघायचंय कॉलेजला जाण्यासाठी. ही आहे माझ्या पप्पांची एरोप्लेन. बघा, रोज हेनी मला पप्पा कॉलेजला सोडतात.
आता पप्पा नाही येत ना, तर मला वॉकिंग वॉकिंग करत मी आता कॉलेजला जाणार. हा आहे माझा नाश्ता आणि आता मी नाश्ता करते, नंतर दाखवते. मी कॉलेजला जाण्यासाठी तयार झालेली आहे. मी आता 7:30ला कॉलेजला निघणार आहे, कारण माझे पेपर आहेत ना 8 वाजता. आज एक पेपर आहे 8 वाजता, म्हणून आज लवकरचं कॉलेज आहे. म्हणून बाहेर बघितलं मी, बाहेर काही उजळलेलं आहेत का, कोण पोरं दिसतायत का जाताना. ही बघा, ही आत्ताच निघाली सगळी पोरं. माझ्या घराच्या बाजूनीच सगळीजण जातात. आमच्या घराच्या बाजूलाच रस्ता आहे ना. आता पोरं निघालेली आहेत, तर आता मी पण निघते कॉलेजला जाण्यासाठी. चलो मैं जाती हूँ कॉलेज को, चलो बाय मम्मा.
बाय बेटा, पेपर व्यवस्थित दे हा.
हाँ मम्मी, बाय बाय.
मिली, ते बघ दोघं गेले बघ, तुझ्या मागे गेले बघ.
मिली ये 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 मिली ये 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 ये.
मिली जा दीदीला कॉलेजमध्ये सोडून ये. ते बघ सगळेच गेले, जा.
बघा सगळी मुलं निघालेली आहे. आता ह्यांच्या पाठोपाठ आमची दीदी पण पोचणार रमत गमत. आता दीदी दिसतच नाहीये, कुठून चालली आहे दीदी? किती धुकं पसरलेलं आहे, 7:30 होऊन गेले. ए पिंटू इकडे इकडे, दीदी आहे का? पायलला बघितलं का रे? अरे बघ ना मागे, आवाज येत नाही का तुला? आघाव मेला, बघत पण नाही वळून. पायल कुठे दिसतच नाहीये. मैत्रिणींनो बघा ना किती धुकं आहे. ह्या समोरच्या रस्त्यावरून पायल जाणार आहे, अजून पायल दिसत नाही, म्हणजे किती धुकं पसरलेलं आहे.
मिली आली दीदीला सोडून, चल ये ये मिली, ये लवकर ये, लवकर ये. गेली दीदी? मिली दीदी गेली का? ए मिली.